महायुतीच्या उमेदवारांसाठी राज ठाकरे यांच्या सभांचा धडाका लागणार आहे. पुणे, कल्याण, ठाणे आणि मुंबईला राज ठाकरे यांच्या सभा होणार आहेत. महायुतीच्या उमेदवारांसाठी राज ठाकरे मैदानात उतरतायत. सभांचा धडाका या ठिकाणी राज ठाकरे यांचा पाहायला मिळणार आहे. कल्याण, ठाणे, मुंबईमध्ये राज ठाकरे यांच्या सभा होणार आहेत. राज ठाकरे यांच्या सभांचा धडाका किती तारखेला आणि कुठे त्यांच्या सभा होणार आहेत यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पुण्यामध्ये शुक्रवारी 10 मे रोजी मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारार्थ सारसबाग चौक येथे सभा होणार आहे. कल्याण आणि ठाण्यात 12 मे रोजी सभा होणार आहे. पंतप्रधान मोदी यांच्या समवेत राज ठाकरे यांची मुंबईला शिवाजी पार्क येथे 13 मे रोजी सभा होईल.